नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण डाळिंब बाजारभाव माहिती 18 जून 2025 पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर बाजारमध्ये या बाजारात डाळिंबाला किमान 800 रुपये आणि कमाल 12,000 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला. सरासरी दर 6400 रुपये इतका होता. केवळ 20 क्विंटलची आवक नोंदली गेली असून तुलनेत चांगला भाव मिळाला आहे. पुणे बाजार समिती. आरक्ता जातीच्या डाळिंबासाठी पुण्यातील दर चांगले नोंदवले गेले. येथे 2188 क्विंटलची मोठी आवक असूनही किमान 2000 ते कमाल 15,000 रुपयांचा दर मिळाला. सरासरी दर 8500 रुपये इतका होता, जो शेतकऱ्यांसाठी समाधानकारक आहे. आटपाडी बाजार समिती. भगवा जातीच्या डाळिंबाची येथे 1085 क्विंटलची आवक झाली. दर 1000 ते 11,500 रुपयांपर्यंत गेला असून सरासरी 6200 रुपयांचा दर मिळाला. उच्च प्रतीच्या मालाला विशेषतः चांगला भाव मिळाल्याचे स्पष्ट होते. पुणे मोशी बाजार समिती. फक्त 11 क्विंटलची आवक असलेल्या मोशी बाजारात डाळिंबाला 12,000 ते 15,000 रुपयांपर्यंतचा उच्च दर मिळाला. डाळिंब बाजारभाव सरासरी दर तब्बल 13,500 रुपये इतका होता. गुणवत्तेसाठी हा बाजार सध्या सर्वोत्तम ठरत आहे. बारामती जळोची बाजार समिती. न एक दर्जाच्या डाळिंबासाठी बारामती जळोची बाजारात 5,000 ते 15,000 रुपयांपर्यंतचा दर नोंदला गेला. 16 क्विंटलची आवक असून सरासरी दर 12,000 रुपये इतका उच्च मिळाला. व्यापाऱ्यांची मागणी आणि दर्जा यावर दर ठरलेला दिसतो.